नमस्कार मित्रांनो, कशात? आत्ता आलोय जस्ट आमच्या वाडीमध्ये. मस्त आहे की जरा मम्मीने थोडं सामान ठेवायला सांगितलं होतं गावच्या घरी, तर मग ते सामान घेऊन आलं आणि म्हटलं जरा वरती रानात एक राऊंड मारून येऊया. जवळच आहे आमच्या इथून, जवळच इथलं आहे छोटं, तिथे वरती राऊंड मारून येऊया. तर बघा गावचं वातावरण बघा कसं झालंय, बघा हे बघा इकडे कोण लागले ड्युटी. हा हा वरती पण एकदम आता मला वाटतं अशी हिरवळ वगैरे झाली असेल. बरेच दिवसांनी जातोय, म्हटलं जातोय तर एक छोटी व्हिडिओ बनवूया. <laughs> मस्त आहे की यायला दम लागतो रे आजकाल, काय कळत नाही बुवा, बसून बसून वाटतं आता सवय नाही राहिली. नाही तर आम्ही धावत यायचो वरती पूर्ण कंटिन्यू, इथून धावत सुटलं की पार वरपर्यंत. हे बघा तुम्हाला, हे बघा वाट व्यवस्थित राहिली नाही. माझ्या मते वाट तिकडून होती, मी दुसऱ्या वाटेने आलोय. हे बघा वाट इकडून आहे, कोणतरी लाकडावरून बांधून ठेवलेत. फक्त एक दोन मिनटं या जागेचा आवाज आहे का फक्त, किती सुंदर आवाज आहे तो. हे बघा.